आपण पाहताय ChangbhalaNews. सह्याद्रीच्या जंगलात आज इतिहास रचला गेला. सॉफ्ट रिलीज प्रक्रियेनंतर प्रौढ वाघीण S T R zero five Tara हिने चांदोलीच्या घनदाट जंगलात मुक्त संचारासाठी मार्गक्रमण केले. यासाठी तेरा डिसेंबरलाच पिंजऱ्याचे दरवाजे उघडण्यात आले होते. मात्र ताराने आज जंगलाच्या दिशेने कूच केले. त्यापूर्वी तिने पिंजऱ्यात स्वतः शिकार करून नैसर्गिक वर्तन सिद्ध केले. चंदानंतर आता तारा ही सह्याद्री व्याघ्र प्रकल्पात कायमची रहिवासी बनणार असून यामुळे सह्याद्रीमधील वाघांच्या वंशवृद्धीला नवं बळ मिळणार आहे.
अ, ताडोबा अ, व्याघ्र राखीवमधून अ, सह्याद्री व्याट- व्याघ्र राखीवमध्ये आणलेली दुसरी वाघीण S T R T five हिला निसर्गमुक्त करण्याकरता तेरा डिसेंबर रोजी एन्क्लोजरचे दरवाजे ओपन करून ठेवण्यात आले.
तुम्ही पाहताय ChangbhalaNews.
तथापि त्या दिवशी ती एन्क्लोजरच्या बाहेर पडली नाही. दुसऱ्या दिवशी अ, काही तृणभक्षक प्राणी एन्क्लोजरमध्ये शिरल्यानंतर तिने ति तिथेच एक शिकार केली आणि ती दोन तीन दिवस ती शिकार अ, खात राहिली, त्यामुळे ती बाहेर पडली नाही दोन तीन दिवस. आणि आज दिनांक अठरा डिसेंबर रोजी S T R T five एन्क्लोजरमधून बाहेर पडलेली आहे.